आता हा तर आता इथून पुढे दोन अडीच वर्ष चर्चेतच राहणारा मुद्दा आहे, जातनिहाय जनगणना. केंद्र सरकारनं एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पासून जातनिहाय जनगणना आणि आपली जी काही रेग्युलर सेन्सस आहे ती सुरू करायचं ठरवलेलं आहे. कधीपासून? एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पासून. यापूर्वी बिहार, तेलंगणा आणि कर्नाटक या तीन राज्यांनी जातनिहाय जनगणना केलेली आहे. याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. बिहारनं पहिल्यांदा केलेला आहे, तेलंगणा आहे आणि कर्नाटक. इथं क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या राज्याने जातनिहाय जनगणना केलेली आहे? तीन राज्य आहेत. आता एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पासून पूर्ण देशभरात सुरू होणार आहे, डिजिटल सेन्सस असणार आहे. परंतु जे बर्फाळ प्रदेश आहेत, लडाख, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या भागामध्ये ती एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासूनच सुरू होणार आहे. सोबतच आपण हाऊस सेन्सस करतो, घराची गणना करतो, ती सुद्धा एप्रिल दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. याच्यात फक्त लक्षात ठेवा, एक जानेवारी दोन हजार सत्तावीस आणि कोणत्या राज्यानं पूर्ण केलेले जातनिहाय जनगणना. आता जनगणनेचा कायदा कधीचा आहे? एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा आपल्याला पाहता येतो. या कायद्यानुसार ज्यावेळेस जनगणना केली जाते, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण दोन हजार अकराची सेन्सस वाचलेली, एस सी एस टी चे आकडे येतात, परंतु इतर जातीचे ओबीसीचे नाही. तर आता एस सी एस टी ची वेगळी जनगणना करण्याची तरतूद त्या कायद्यात आहे, परंतु आता ओबीसी ची वेगळी जनगणना करण्याची तरतूद करावी लागणार आहे, म्हणजे या कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आहे. याच्यापूर्वी कधी जातनिहाय जनगणना झालेली एकोणीसशे एकतीस ला त्याची आकडेवारी उपलब्ध आहे, एकोणीसशे एक्केचाळीस ला पण झालेली आहे, परंतु त्याची आकडेवारी रिलीज केलेली नाही. ठीक आहे. जनगणनेसंबंधाचा कायदा कधीचा आहे? एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा. नियम कधीचा आहे? एकोणीसशे नव्वदचा. आणि ही जनगणना कोणत्या मंत्रालया अंतर्गत असतं? तर गृह मंत्रालय, होम मिनिस्ट्री. हे लक्षात ठेवा, इथं क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तुम्ही म्हणाल गृह मंत्रालयाचा काय संबंध आहे, तर गृह मंत्रालय हे लक्षात ठेवा.